नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती परीक्षा 5 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. शेवटच्या काळात जास्तीत जास्त सराव करणं खूप गरजेचं असतं, म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी खास TCS पॅटर्ननुसार जिल्हा न्यायालय भरती शिपाई व हमाल टेस्ट सिरीज. तुम्हाला टोटल या ठिकाणी 10 टेस्ट 100% TCS पॅटर्ननुसार मिळणार आहेत, परीक्षेच्या स्वरूपानुसार मिळणार आहे. परीक्षेमध्ये 30 प्रश्न असणार आहेत, 30 मार्कची परीक्षा असणार आहे, वेळ असणार आहे 30 गुणांसाठी. या ठिकाणी तुम्हाला 30 गुणांचे पेपर या ठिकाणी लाईव्ह स्वरूपात मोबाईलवरती किंवा कॉम्प्युटर तसेच लॅपटॉपवरती देता येणार आहे. टेस्ट सिरीज मिळवण्यासाठी Play Store Smart Education Marathi हे Application डाउनलोड करा. या ठिकाणी 96 रुपयाचा कोर्स जॉईन करा आणि आपण परीक्षेचा सराव चालू करा. परीक्षा पास होण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे. परीक्षा ही 30 मार्काची असणार आहेत, 30 प्रश्न, 30 गुण, वेळ असणार आहे 30 मिनिटे. अर्ध्या तासातच तुम्हाला 30 पैकी जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे आहेत. या ठिकाणी 30 पैकी 14 मार्कला पासिंग असणार आहे. 14च्या कमी पडले तर तुम्ही परीक्षेतून बाद होणार आहे. या ठिकाणी स्वच्छता चाचणीसाठी एका 7 प्रमाणात बोलावण्यात येणार आहे. 30 पैकी 23 पेक्षा जास्त मार्क मिळवावेच लागणार आहेत. जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी या ठिकाणी टेस्ट सिरीजचा सराव करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.